मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत प्युअर बीटल 2 बोकड आणि हायपड 2 बोकड 3 पाटी. किंमतही सांगितली आहे. पुढे हे पहा, सुरुवातीला हे पहा हायपड बीटल. पुढे पाहूयात. हायपड 2 बोकड आणि 3 पाटी आहेत. 5 ते 6 महिन्याचे पिल्ला आहेत मित्रांनो. वजन सरासरी 25 किलोच्या आसपास. वय 5 ते 6 महिने, सरासरी वजन 25 किलोच्या आसपास. 2 बोकड आणि 3 पाटी क्वालिटीमध्ये आहेत पिल्लं, पाहू शकता आपण. यांची किंमत मित्रांनो 12,000 रुपये पर नगाप्रमाणे आहे आणि 5 नगाचा हा पूर्ण लॉट घेतल्यास कमी होईल किंमत. 2 बोकड आणि 3 पाटी 12,000 रुपये पर नग. आणि यानंतर हे पहा प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये हे 2 बोकड आहेत. हे पण 5 ते 6 महिन्याचे बोकड आहेत. वजन 25 ते 28 किलोपर्यंत. यांची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. कानाची लांबी, रुंदी, पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर वगैरे टॉपमध्ये. प्रत्येकी वजन 25 ते 28 किलोपर्यंत आहे. 5 ते 6 महिन्याचे आहेत हे पण. यांची किंमत जोडीची 28,500 रुपये. पत्ता आहे छत्रपती संभाजीनगर, कलेक्टर ऑफिस जवळ. मोबाईल नंबर आहे 9172964799. तर या नंबरवर संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.